रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, सहाशे पाच, सहाशे पाच रुपये, दहा रुपये, सहाशे दहा, सहाशे दहा रुपये, सहाशे दहा रुपये, सहाशे पंधरा, पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये.
माले माले
अर्ध झाला रे, अर्ध एकच व्यापारी घेणार याला.
हा, आता नाही बोला की.
सातशे रुपये, सातशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये,
याला
हा नंदू भाऊ माले
दोनशे मांडरे, तीनशे चारशे रुपये, सव्वा चार रुपये, साडेचार रुपये, साडेचार डब्ल्यू कर रे.
नंदू भाऊचा माल.
हा, पाचशे कर ना.
अरे माशी.
चला नंदू भाऊ, नंदू भाऊ.
मांडा शेटला मान भावड्या.
ए, कैसे काय गुजर का?
नमस्कार.
पाचशे रुपये, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा, सहा रुपये,
पन्नास.
माले
सहाशे, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये.
वर.
अशोक, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, दहा रुपये, अकराशे पंचवीस रुपये,
माले
पन्नास.
पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अकरा पंचावन्न, साठ रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये, अकरा पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर रुपये, अकरा पंच्याहत्तर, आठशे, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, साडे अकरा रुपये, अकरा पंचावन्न, अकराशे पंचावन्न रुपये, अकराशे पंचावन्न रुपये,
माले माले माले
डबल टिकट चला.
अकरा आठशे पन्नास रुपये, आठ पन्नास, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, नऊशे दहा रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये दाढी कर रे.
सहाशे. माले माले माले
पन्नास, दोनशे पन्नास वाढ रे.
याला अर्ध लिही.
चारशे, पाचशे रुपये, सव्वा पाच, सहाशे रुपये, सव्वा सहा, सव्वा सहा रुपये झाडी कर.
सहाशे.
आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार
माले चला बारी माल कोणती बघा.
एक पन्नास.
रुपये, एक हजार,
देतो पटकन.
एक हजार रुपये दाढी कर.
शियम.
रुपये, अकराशे, अकराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकरा पन्नास, पुढची फोडा गॅरंटी माल आहे.
अकरा पाच. इथे पुढे. पंचवीस.
एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये अशोक हजार
अकराशे.
चला क्वालिटी.
रुपये अरे पप्या, सहाशे वाढले, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे, नऊशे रुपये,
चला माले माले माले
एक हजार.
एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये,
माले
पन्नास.
पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पाच, अकराशे पाच रुपये जीवनकार रुपये,
माले माले माले
थर्टी.
माले
पाचशे मांडरे, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकरा रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा पन्नास,
पन्नास.
माले माले
अकरा पन्नास, अकरा पन्नास, अकरा पन्नास मांडरे, सहाशे रुपये, सहाशे मांडरे, एक आठशे रुपये,
माले माले बाबा.
आठ पन्नास.
आठ पन्नास, नऊशे रुपये, नऊशे मांडरे, आठशे रुपये, आठशे मांडरे.
जमा. आरके. हा, ये नाही, नाही.
पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे वाढले, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे
हा.
पाच
दोन पन्नास, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे दहा मांडरे, आठशे रुपये, आठशे नऊशे रुपये, सव्वा नऊ रुपये, सव्वा नऊ, सव्वा नऊ देऊ का?
माले माल माले
सव्वा नऊ रुपये जीआर चारशे पाचशे रुपये, दोनशे पन्नास, एक हजार रुपये, एक हजार मांडरे, तीनशे रुपये,
हजार सतीश एक एक हजार
तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये मांडरे, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, तीनशे रुपये, तीनशे मांडरे, सहाशे रुपये, सहाशे पंचवीस, पन्नास रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, असं देऊ का?
पंचवीस अशोकराव
एक हजार पन्नास मांडरे, दोनशे तीनशे रुपये, पाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे मांडरे, अकराशे, एक हजार रुपये, अकरा रुपये, अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये देऊन टाका.
पाचशे सहाशे म्हणा अरे थर्टी
आठ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, वीस रुपये,
यमा
माले माल माले
अकराशे पाच रुपये, अकराशे दहा रुपये, पंधरा रुपये, अकराशे वीस रुपये, पंचवीस रुपये, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा बाराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये, आठशे पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार दहा रुपये, एक हजार वीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास, अकरा रुपये, अकराशे मांडरे, सातशे रुपये, सातशे मांडरे, परत सातशे पाच रुपये, सातशे पाच, सातशे पाच मांडरे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे सव्वा तीन रुपये, साडेतीन रुपये, पावणे चार, चार, सव्वा चार, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे देऊ कुठे घ्या,
माले बाबा माले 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 माल
हा पाचशे द्या.
पाचशे रुपये पहिल्यांदा
सोळाशे
पन्नास रुपये, नऊ पन्नास, नऊ पन्नास, नऊ पन्नास, एक हजार रुपये, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास मांडरे, सहाशे रुपये, सहाशे मांडरे, अकरा रुपये, अकरा,
एक हजार पन्नास तीस पाचशे ओके अकरा
माले माले
अकराशे रुपये, अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा रुपये जिरकर, दोनशे तीनशे रुपये, तीनशे, तीनशे पाच रुपये, रुपये, सव्वा चार रुपये, साडेचार, पावणे पाच, पाच रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे पाच, पाचशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पाचशे पन्नास, सहाशे रुपये, सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, साडेसहा, पावणे सात, पावणे सात रुपये धाडीकर,
अकरा पन्नास तीस डबल एच
सहाशे पाच, दहा रुपये, सहाशे, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, दहा रुपये मांडरे, सातशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे पंधरा रुपये, नऊशे पंधरा, वीस रुपये, नऊशे वीस मांडरे, पंचवीस रुपये, नऊशे तीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये मांडरे, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे
सत्तम ओके पाच पंधरा पंचवीस तीस पन्नास साडे नऊ कोणा अरे तुझं अशोक
माले माल
रुपये, पाचशे, पाचशे रुपये, अशोक करे, एक हजार पन्नास,
अशोक आवडा
माले काय?
एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न साठ रुपये, एक हजार पाच अकरा रुपये, अकराशे, अकराशे पाच रुपये, दहा रुपये, अकराशे पाच रुपये, वीस रुपये, अकरा पन्नास, अकरा पन्नास मारे, बाराशे रुपये, बाराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तेरा रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास, तेरा पन्नास कांदी रे, आठशे रुपये, सव्वा रुपये, साडेआठ रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, एक हजार मांडरे, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, तीनशे मांडरे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे, चारशे रुपये, चारशे, चारशे, पाचशे रुपये, पाचशे मांडरे, आठशे पन्नास रुपये, आठशे रुपये, आठशे, आठशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, आठ पन्नास, नऊशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार रुपये स्वीकार, दोनशे, तीनशे, तीनशे रुपये, सव्वा तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच रुपये, पाचशे मांडरे, तीनशे रुपये, तीनशे, सव्वा तीन रुपये, सव्वा पन्नास रुपये, सात पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे पन्नास धाडीकर, एक हजार पन्नास, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे पाच रुपये, अकराशे खाली रुपये, अकराशे दहा रुपये, अकराशे दहा, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकरा पन्नास, अकरा पन्नास.
अकरा पन्नास सतीश सतीश डबल टी तेरा आणि किती कोण रे? अशोक आपले याचो एक हजार काय केलं भाडं? डबल टी एम पाचशे पाचशे आठ केला. अरे नोट ए कालांतरा घटे पाच दहा आधा.